नमस्कार. हे आपण जे वडे तयार केलेले आहेत छोटे आणि बटाटे वड्यासारखे, तर बटाटे वड्याच्या पिठामधनं शिल्लक राहिलेलं साबुदाण्याचं पीठ होतं आणि त्याच्यामध्ये आपण दाण्याचं कूट, मिरचीचा ठेचा, मीठ असं सगळं घालून छान असे हे आपण कुरकुरीत वडे केलेले आहेत. आवाजावरनं पण तुम्हाला कळेल ते कसे केलेले आहेत हे आपण पुढे बघूयाच. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आहे एकादशी, त्यानिमित्ताने आपण उपासाचे बटाटे वडे करणार आहोत. ओले शेंगदाणे असतात ना जे भाजून घेतलेले, त्याची एक जरा वेगळ्या चवीची आपण चटणी तयार करणार आहोत, पण याला थोडीशी वेगळी चव येणार आहे. जिरं घालून घेऊया यात, 2-3 मिरच्याचे तुकडे, चवीपुरतं मीठ. ही आपण तयारी करून घेतलेली आहे, पण यापूर्वी आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. आपण आता चटणी करून घेणार आहोत. लिंबू पिळूया, हे दाण्याचं कूट आपण घालणार आहोत यात, कोथिंबीरीच्या काड्या आपण घालून देऊया, त्याही उपयोगात येतात छान. थोडंसं पाणी पण घालणार आहोत. ही अशी आपली मस्त चटणी तयार आहे. हे जे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. बटाटे आपण कुस्करून घालणार आहोत. मीठ आपण घातलेलंच आहे. यामध्ये आपण जिरं घातलं होतं, आलं पण घालायला हरकत नाही आणि तुम्हाला कोथिंबीर चालत नसेल तर घालायची नाही. यामध्ये दाण्याचं कूट पण घालून द्यायचं आहे. हा ठेचा आपण घालून द्यायचा आहे. आता हे आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं लिंबू पिळणार आहोत यात. हे आपले वडे तयार झालेले आहेत. आता याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे रेडीमेड साबुदाणा पीठ आणलेलं आहे, ते आपण घ्यायचं आहे आणि थोडीशी चव येण्याकरता मिरचीच्या ठेच्याचं थोडंसं पाणी आपण काढलेलं आहे, ते पण त्यामध्ये घालणार आहोत. साबुदाण्याचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, थोडासा ठेचा. यामध्ये आपल्याला हळद वापरायची नाही कारण उपासाचे आहेत म्हणून. हे पीठ आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण यामध्ये अगदी थोडंसं ताक घातलेलं आहे, त्यामुळे चवदार असं हे पीठ तयार आहे. तोपर्यंत आपण हे तेल तापत ठेवलेलं आहे. उपास असल्यामुळे हे रिफाईंड तेल आपण वापरतो आहोत. आता याकरता जास्त पीठ तयार केलं त्याचं कारण हे आपले उपासाचे बटाट्याचे वडे तयार झाल्यानंतर आपण याची भजी तयार करायची आहे. तेलाचा अंदाज आपण घेऊया किती तापलाय तो. त्याप्रमाणे आपला हा वडा तयार आहे. हे जे आपलं पीठ तयार होतं त्यामध्ये आता आपण थोडं दाण्याचं कूट, कोथिंबीर, हा ठेचा घालून आपण भजी तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरंही वापरायचं आहे.
आणि आपण छोटी छोटी अशी भजी घातलेली आहेत या शिल्लक राहिलेल्या पिठाची. अशी ही आपली खमंग भजी तयार आहेत. साबुदाण्याचं पीठ, मिरची, जिरं, कोथिंबीर आणि असं सगळं मिसळून देऊन ही आपली मस्त अशी भजी तयार झाली. हे आपले बटाटे वडे उपासाचे तयार आहेत आणि त्याचप्रमाणे खमंग अशी ही भजी सुद्धा तयार आहे. दोन्ही पदार्थ तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक शेअर करा. धन्यवाद.